नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, मी आप्प्यांसाठी साहित्य घेतलेलं आहे. आपले आप्पे, गोल आप्पे बनवणार आहे तांदळाचे. तर त्याच्यासाठी मी तांदळाचे बनवणार आहे, म्हणून तांदूळ आणि ह्या डाळी घेतलेत. तर माप असं घेतलेलं आहे, हे 4 पेले मी तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 पेला उडीद डाळ आणि 1 पेला हरभरा डाळ घेतलेली आहे आणि हे चमच्याभर मेथीचे दाणे घेतलेले आहेत, कारण हे पौष्टिक आहेत आपल्या शरीरासाठी आणि ह्याच्यामुळे मऊसूद होतात आपले आप्पे. तर हे 4 पेले मी मोजून घेतलेले आहेत. तर आता हे स्वच्छ धुवून मी एकत्रच भिजत घालणार आहे. तर हे मी धुवून घेते आता स्वच्छ. तर हे बघा, मी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे रेशनिंगचे तांदूळ वापरलेत मी. रेशनिंगचे तांदळाने इडली, डोसे, आप्पे मस्त होतात. तर हे मी आता 7-8 तास भिजत ठेवणार. तर ह्याच्यामध्ये आता ह्या मेथ्या मी स्वच्छ धुवून घेतलेत, ह्या पण ह्याच्यामध्ये भिजत घालते मी. मेथ्याने आपल्या कुरकुरीतपणा पण येतो, टेस्ट पण लागते आणि आपल्याला ते पौष्टिक पण आहेत. ते मेथ्या घालायच्या ह्याच्यामध्ये. तर हे मी आता 8 तास भिजत ठेवणार. मग वाटताना मी दाखवते तुम्हाला कसं वाटायचं ते. हे बघा, 8 तास झालेले आहेत आणि व्यवस्थित आपली डाळ बीळ फुगलेली आहे आणि व्यवस्थित हे भिजलेलं आहे चांगलं. तर हे बघा, मी इकडं वाटून घेतलं आहे थोडंसं. ते बघा, असं वाटून घ्यायचं, थोडंसं खरखरीत असं वाटून घ्यायचं, एकदम बारीक नाही वाटायचं. ते बघा, मी वाटून घेतलंय, थोडंसं खरखरीत ठेवलेलं आहे, एकदम बारीक नाही वाटलंय, थोडंसं म्हणजे रव्यापेक्षा थोडंसं जाडसर असं ठेवलेलं आहे. म्हणजे आपला बारीक रवा असतो ना तसं, म्हणजे खरखरीत ठेवायचं. तर आता मी हे सर्व आहे ना एक साईडने असं हलवून घेणार आहे. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे पीठ चांगलं फुगून येणार म्हणून मी हे मोठं पातेलं घेतलं आहे, कारण ह्याच्यातनं ओतून जाऊ नये म्हणून. तर आता मी मीठ ह्याच्यामध्ये नाही सकाळी घालणार. तर आता फक्त ह्याला असं हलवून ठेवणार, एक साईडने असं 2 मिनटं हलवून घेणार, म्हणजे आपलं चांगलं मिक्स होईल एक जीव पीठ. आणि हे आता फुगून येईस तोपर्यंत मी ठेवणार, सकाळपर्यंत आपलं चांगलं वरपर्यंत फुगून येईल. ते बघा, असं वाटून घ्यायचं. तर हे बघा, आपलं पीठ कसं फुगून आलेलं आहे. तर मी आता 8 तास झाले तर असं फुगून आलं आहे. मी मोठं पातेलं ठेवलेलं, उन्हाळ्यामुळे लवकर आलं आहे. तर मी आता तुम्हाला आप्पे बनवून दाखवते.
ते हे बघा, आपलं पीठ फुगून आलेलं ते मी एका भांड्यात काढून घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी काय काय घालणार बघा, ते हिरवी मिरची, लसूण आणि हे जिरं, 1 चमचा घेतलं जिरं. हे आता मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे आणि कांदा असाच अख्खा घालणार आहे आणि कोथिंबीर घालणार आहे आणि मीठ घालणार आहे. तर मी आता हे वाटून घेते. मी लसूण भरपूर घेतला आहे. तुम्ही जर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं जर वाटून घेतलं आणि ह्याच्यामध्ये घातलं ना तर चटणीची पण गरज लागत नाही, असे टेस्टीला मस्त लागतात गरम गरम खायला. आणि त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर घालायची आणि आप्पे काढायचे, मग खूप छान लागतात. तर मी आता हे वाटून घेते, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची. ते बघा मी वाटून घेतलं आहे, पण पाणी घालून वाटून नाही घेतलं आहे. आपण चमच्याने फिरवून फिरवून जेवढं होईल तेवढं बारीक करून घ्यायचं, पाणी नाही घालायचं. म्हणजे पाणी घातलं तर कसं त्याची टेस्ट वेगळीच लागते थोडी. तर मी असं फिरवून घेतलेलं आहे आता. तर आता हे मी जेवढं लागेल तेवढं ह्याच्यामध्ये घालून घेते. आणि जेवढं आपल्याला लसूण जिरं, लसूण जास्तच घ्यायची, लसूण जरा चवीला चांगली लागते ह्याच्यामध्ये. आणि आता मी कांदा पण तुम्ही भरपूर घालू शकता, टोमॅटो पण घालू शकता. तर मी हा कांदा घातला आहे आणि कोथिंबीर घालून घेते. आणि मीठ घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आणि तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढ्या मिरच्या घालून घेऊ शकता तुम्ही. आता मी जेवढं आपल्याला चवीला पाहिजे तेवढं घालून घेणार आहे. म्हणजे मी थोडं पीठ ठेवलेलं आहे बाजूला आणि थोडंसं घेतलेलं आहे. आता हे मी चांगलं मिक्स करून घेते. आणि इकडे मी आप्याचं भांडं पण ठेवलेलं आहे. माझं हे भिडाचं आहे, जड आहे भरपूर. त्याच्यामध्ये आता मी करून दाखवते तुम्हाला. ते बघा मिक्स करून घेतलं आहे मी. आणि इकडं आप्याचं भांडं ठेवलेलं आहे. हे माझ्याकडं ह्याचं आहे भांडं, लोखंडाचं आहे, जड आहे खूप. तर ह्याला आता मी तेल लावून घेते. हे असं कांद्याने तेल लावून घेते. कांद्याने तेल लावून घेतलं ना की ते चिकटत पण नाही, आपले आप्पे व्यवस्थित येतात. कांद्याचा वास पण येतो थोडा मस्त.
हे आता तर आता हे तापलेलं आहे बघा. मी मग 10-15 मिनटं बारीक गॅसवर ठेवलेलं तापवून घेण्यासाठी, कारण हे कसं लवकर तापत नाही. तर याच्यामध्ये आता मी घालून घेते बघा. हे आता फुगून वरपर्यंत येणार. कांदा, हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर असं घालून घेतलंय मी आणि मीठ घालून घेतलंय. तर आता मी हे बारीक गॅसवर, कारण भांडं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, तर आता मी बारीक गॅस करते आणि याच्यावर झाकण ठेवते. एक 5 मिनटं बारीक गॅसवर करून घ्यायचं आपण. ते बघा, मी आता झाकण काढून घेतलं. कसे टंबर फुगलेले आहेत बघा. तर हे आता आपण चमच्याने आहे ना पलटी मारून घेऊ किंवा सुरीने. हे बघा, लगेच पलटी मारतात. हे बघा किती छान शेकलेले आहेत. अजिबात चिकटलेले नाही खाली. आणि बघा कसे मस्त झालेले आहेत खुसखुशीत. हे बघा किती मस्त झालेले आहेत बघा. तर तुम्ही नक्की करून बघा, असे छान होतात आप्पे. तर मी पलटी मारून आहे ना 2 मिनटं शेकायला देणार. 2 मिनटं ठेवायची, जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि जेव्हा आपण घालतो त्यावेळेला 5 मिनटं तरी ठेवायचे. तर आता वरची बाजू पण आपली शेकलेली आहे, त्याच्यामुळे 2 मिनटं फक्त ठेवायचे आणि काढून घ्यायचे. तर आपले आता 2 मिनटं झालेले आहेत. तर मी आता हे सर्व काढून घेते. आणि हे बघा शेकलेले आहेत व्यवस्थित. हे बघा शेकलेले आहेत. तर आता हे सर्व काढून घेते.
आणि गरम गरम नुसते तुम्ही खाल्ले ना तरी खूप छान लागतात, कारण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटून घातलेलं आहे, मीठ आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यामुळं चव खूपच छान लागते. तर आता मी दुसरं पुन्हा कांदा वगैरे कांद्याने तेल लावून बघा जरा जरा असं लावायचं. काही जास्त लावायला नको. हे बघा, आता मी दुसरं एकदा घालून दाखवते. आणि मी चटणी पण बनवलेली आहे, ज्याला चटणी आवडते त्यांनी चटणी बरोबर खायचं. तर मी तुम्हाला मागे चटणीचा व्हिडिओ टाकलेला आहे मी. याच्यावर लगेच झाकण ठेवायचं. हे बघा, मी अशी पातळ चटणी बनवून घेतलेली आहे. हिरवी मिरची, ओलं खोबरं, लसूण, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून हे बघा अशी पातळ बनवलेली आहे. तर चटणीसोबत पण खाऊ शकता तुम्ही. तर हे बघा फुगलेले आहेत व्यवस्थित, कारण आपलं पीठही चांगलं आलेलं आहे. तर तुम्ही चमच्याने पण असे पलटी मारून घेऊ शकता. हे बघा लगेच पलटी मारले जातात. हे बघा असे सगळे पलटी मारून घेते मी आता. हे बघा कसे फुगलेले आहेत व्यवस्थित, मस्त झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर माझं चॅनल तुम्ही रोज बघू शकता. मग हे साईडचे असतात ना ते लवकर हे होत नाही.
ते बघा आपले व्यवस्थित झालेले आहेत. ते मी पलटी मारून घेते आता सगळे. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता हे तुम्हाला सर्व करून दाखवते चटणीसोबत. ते बघा मी घेतले पलटी मारून आता सगळे. आणि 2 मिनटं आता मी असे ठेवणार शेकायला. गॅस बारीकच आहे. तर हे बघा मी चटणी बनवलेली होती, चटणीसोबत सर्व केले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा.